सो so, नमस्कार सगल्यांक आयज आसा आमी धड्यार आनी धड्यार म्हणजे हाससर हांव ज्या जाग्यार उबो आसा त्या वार्डात पंच मेंबर आसा तो दुसरो आसा आनी धड्यार जो आसा हो दुसरो आसा म्हणजे जे वाडे आसा असा दोनी दोन्ही so, कडेन आसा पूण पंच वेगळे वेगळे आसा सो हांस विशय म्हणजे फाटी एक धा दीस पहिली जेन्ना हांव ह्या रोडान घरा वचपाक वयतालो सावड सा उदकार वयतालो त्या वेळार म्हाका हंगर उदक जे हें रस्त्या कुशींतल्यान मोठ्या प्रमाणात उदक पायपलायन बी तशें पायपलायन पाईपलाईनीचे बीन उदक वयता त्या प्रमाणे हांसरल्यान उदक वयतालें तें पळून हांव रवलं आणि पी डब्ल्यू डीक पयलीं कॉन्टेक्ट केलो कित्याक हांसर जी पायपलायन आसा म्हाका दिसलें कितें की पायपलायन फुटली म्हणून तो पी डीन जेन्ना हांवें कॉन्टेक्ट केलो जेईक कॉन्टेक्ट केलो तेणें बेगिना बेगीन आपले मनीस धाडून आणि स्वतः आपूण येऊन हांसर इंस्पेक्शन केलें पाईपलायनीचे उदक आणि ख पहिले आणि ते मला रोखंच सांगले की हे बाबा आमचे पाईपलायणीचे उदक न हे उदक डोंगरातल्या येत म्हणून सांगले सो हो विषय झाले उपरांत एक दोन दिसून पहिले हे उदक परत बंद झाले उदक बंद जातगीर आणि माझे बाजारात येऊप झाले त्याच्या उपरांत जेव्हा काल हा सांचा हंगसल्यानं वताल ते पहिले परत मोठे प्रमाणात उदक वयता म्हणजे हांवें येवन आतां पळयलें जाल्यार हें डोंगरांतल्यान उदक घेता आनी तेजे वयर एक घर आसा सो आयज हांव तेंचे कडेन हांगा उलोवपाक गेल्यार तें उदक खंयचें कितें तें उदक येवन हांगसर तेंचें कितें प्रॉपर्टी जावं कितें दोंगर कोसयटा जावं कितें हेजेर हांव तेंचे कडेन चर्चा करपाक गेला आनी आयज आमच्या वांगडा आसा भाऊ हांगसरले हे जे वयर तेंचे घर आसा तो आसा हांगसर तेजे कडेन आमी आतां उलोवया सो भाऊ तुमचें नांव कितें माझे नाव गोपीनाथ काशीनाथ धोरे त्यांना हा तुमच्याकडे विनंती विनंती करता की तुम्ही आज मग सा पंचावन्न वर्ष झाली आणि हा रात ही धड आली इल्ली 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 कोसळून समके धडे समके बुन्यादीकडे पावलेकडे आहात ना तुमका विनंती करता की आज हे त्या भाऊन पळून माझे उपकार केले त्यांना तुमका सांगता की बेगीच्या बेगीने ही माशी धड कातरून रिपेर करून दिवची त्याचप्रमाणे हे पहिली सुद्धा गावच्या सरपंचाक काब्राल असताना सुद्धा त्याकले की बाबा असे असे जाता त्यांनी कानामनार घेतले ना त्या लागून आज आज आमचा भाऊन आय म्हाका उलोवपाक दोन शब्द सांगले की की किती जाता ते प्रमाणे म्हणटा हांव ही धड इल्ली इल्ली कोसळत असा तेन्ना तुम्ही विनंती कृपा करून ही मातशी धड मातशी बांधून म्हाका आसरो दिवचो भाऊजे आतां जें उदक येता ह्या डोंगरांतल्यान जें उदक येता हें उदक खंयच्यान येता आहे तुम्ही सांगा शकता हे उदक पयलीं बऱ्या वर्षात थे एक पी डब्ल्यू टाकी बांधले आणि ते पी ब्लूचे उदक अख्या ध ध्यार ते रेल्वेपर्यंत ते उदक वचून सगळ्याक पिव खावपाक ख मेटाले आणि ते उदक आता ती प्रत्येकान बांधल्या बांधून घेतल्या टाकी वगैरे हो आणि ते उदक थंय जर मोट्टी आली पहिली पयलींचे लोक खूप थंय मळपा खूप लोक हे करताले त्याका लागून ते उदक जाता आनी थंय सकलच आहात ते थंयच्यान ते उदक पाजरून हे पावस मोठो जालो की ते पाणी येता सामक्या घोग्यांनी तुमी आता पळयतले घोग्यांनी येता आणि पावस एक दोन दीस ना ते आपसी पाणी थंय बंद जाता आणि सगळे आमच्या सुद्दां सुद्धा उमळ येता ते पावस जालो की म्हाका नेदही पडना देवा खे कोसळत काय हांव मरन का आऊ एक तो मेला म्हणून हरकत ना बुरगी बाळा असता आणि तसे ते जे जर्मन दाते जर तुमचे घराचा वैअर म्हणजे डोंगरार रसा हा ढोंगर रसा ढोंगर रसले कारणांन त्याच्यात उदक मिळते अजय उदक येतात आता तेजे उदक म्हणतात हा तेजे उदक आणि तुम्ही आता कोण कोणाक आجهه पहिले म्हणजे आ तुमचं पूर्ण नावं घेत्या नितेश भंडारी हा सुद्धा खूप हे केले एप्लिकेशनं दिली फोटो मारलो सगळे सगळे दिले खूप ट्रेबल आले मागेले वडल्या फाटल्यान एक आंबो म्हणून आहो ते आंबो सा सुद्धा सांग किती ॲप्लिकेशनं दिली त्या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटात दखले प्रत्यक्ष वसून देखले फोटो मारून दखयले खूपशे हाय त्यां विनंती केली जे जे ही लाईन ही ट्रासप शशिकांत जे धड्या त्रास्था, पंच असा शशिकांत ट्रासपॉर्मर बसोप आयडिया बसोव प्रयत्न केला खांबे बे सगळे घातले आणि लाईन वडपा इंजिनियर ये आणि दारातल्या आंबो समक दारा मुखारच आंबो हे खांबो आसलो त्या खांब्या मुखाल्यानं मागे त्या खांब्याक जॉईंट केले हाय ताका विनंती केली कशें म्हाका तुमी सामको भितर घातले म्हूण ही पण ती फाटल्या लाईन हा ही आता आहे ना हा किती जगू का किती करू ते तुम्ही सांगा हे की करू तरी थे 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 ते तरी माझे काय ऐकलं ना आणि ती लाईन गेली मुखार एक सायलो हा त्या सायलाचे खांदे हवसाची पां च खांदेच बडून त्या लाईनीचे पडा आणि समके केले मोठ्यानं आवाज जाता आणि सांगपा न त्या नेदी त्या नेदू पडना आणि काय पडना देवा निसर्गा पावसा देवा विनंती देवा मातसो राख रे असे म्हणून हांव प्रत्येक मोठो पावस पडलो की रडून रडून सांगता देवा कमी कर कमी कर म्हणून आज पंचावन वर्सां वर्षापर्यंत ह्या हा असा हांव आसा पूण असं रडत रडत असता कोणच हे करिना आज भाऊ खरोखरच खर, देवा रुपांनी येलो आणि ते काम करण्याचे हातीन घेवपाचें हे केल्या म्हणून देव बरे करू तुमकां सुद्दां सो आता तुम्ही बाहुले जो खबरी असतो तुम्ही आयकलात असतलो कारण तो आयजूत ने कितलेशीच वर्सां आपला जो विषय असा व पंचायती मेरेन जितले जितले आमदार येऊन गेले तितल्या तितल्या मेरेन पावले हे फाटल सुद्धा आमचं डब्ल्यू डी मिनिस्टर जाऊन गेलो ते कळलं त्याचा स्वतः भाव सुद्धा हांसर सरपंच असं सुद्दां सुद्धा सांगल्लें आसा की हांगसर खूप डेंजर आसा त्याच्या घराच्या पोनच्यान म्हणटा तशें जो झरेचे उदक जें वयर झर आसा तें झरेचे उदक तेज्या घराच्या पोंद्यात वसून हांगसर धडेच्या सकयल देंवता आणि हे जी धड दिसता ही धड जी आसा सकल ही धड कोलेप्स जायत आसा आणि तेणें आता भावून तेजेर कट जाऊन तेका ताडपत्री सुद्धा घालून दवरलेलें आसा पूण पण तरी जे ऑथॉरिटी आसा ही तेजेर लक्ष घालिना पंचायत मेंबर तेका कासून सांगले तेणी सुद्धा हांगसर हांगा बेगिना बेगीन धड बांधून जाय आसले पी डब्ल्यू डी मिनिस्ट्री मेळोन मेळून गेले त्या वेळार तरी सारखे इजी असले हे करून घेवपाक सो हे ना खंय तरी ह्या लोकांचेर दुर्लक्ष जावन हे काम जे आसा हे उरलेले असा सो हांव ह्याच विडिओच्या माध्यमांतल्यान आमचो जो स्थानिक आमदार असा जो आतां रुलिंगान आसा गणेश भाऊ गावकर हा स्वतः तेजेकडे ह्या विषयाबद्दल हा उलयतलं तसंच हा व्हिडिओ दाखवतो ते आणि आणि मला खात्री असा की डॉक्टर गणेश भाऊ गावकर ह्या मतदारसंघात कितलीशीच कामं ते आता घेतलेली आणि हे काम तो कसेच दवरचो ना कियाक हांसार ह्या जे घर असे सा सारखे डोंगराचे धडेर असा धड कोसळत असा या जाग्यार भाऊ काम हे आता हे काम करून घेतलो म्हणजे घेतलो कियाक तेका आम्ही सांगना तो मेरेन तेजे मेरेन पावतले कसे सो so, जाय जाल्यार भाऊ सुद्धा हांगसर येवन पळोवन वचपाक शकता सो हांव इतलीच विनंती करता आम जे आमचे कन्सर्न ऑथॉरिटी म्हणजे पहिले लागता पंचायत पंचायतीच्या सरपंचाक हांव आतां कॉल करतलो पोया सरपंच आता येता काय तें तेवू हांव पळयतलो जावं फाल्या केन्ना तरी हांगसर येवन इन्स्पेक्शन करचें म्हणून हा त्याचेकडे मागतं किया पहिली ते पंचायत लागते सो आता हा पंचायतीचा जो सरपंच असतं ते हा फोन करतो ते समज आता येतात जे हा त्यांना ह्याच व्हिडिओच्या माध्यमातल्या त्यांच्याकडल्यान बाईट घेतलो त्या फुडे हो प्रोसिजर कसे वरतले हे हा पयतलं काय ती फाली येतात हे ते विचारतो सो आता आम्ही पळवात जे धड त्यांच्यानी कशा ताडपत्री हो, घालून त्यांनी कसे सेफ्टी करून दौरलेली असं हंगर तो ये जे दिता ये घर जे तेंचे जे लास्ट जी बाउंड्री आसा ये घर की बाउंड्री तुम पोवपाक शकता आनी तेजे सकल जे आसा सामके धड जे आसा ये एकदम लागे आसा सकल लागे सकल ओके ये सारे एकदम डेंजर परिस्थिति आसा तो सरपंचाक हाय आता कॉन्टेक्ट केल्लो की हांसर मातून तो सरपंचान सांगला की आपण एक त्यांच्या थ्रू एक लॅटर कर म्हणून सांगला की आपण किती प्रॉब्लेम अस सरपंचा मेन ही गोष्ट पावतकी सरपंचन सांगलं मला आपण जेव्हा लॅटर करतली त्यांना आपण इमिजियेट त्याचे येऊन फाल्या इंस्पेक्शन करता म्हणून सांगला सो आय त्या लेटर करल्या आहे सरपंचाक आणि त्याच्या उपरात फाल्या सरपंचान मला सांगला की फाल्या आपण येतं म्हणून हे पळपाल